आज आपण पाहणार आहोत शब्दांच्या जाती. मराठी व्याकरण असो वा इंग्रजी व्याकरण असो, कोणत्याही भाषेतील व्याकरणात शब्दांच्या जाती या महत्त्वाच्या असतात. शब्दांच्या जाती आपणा सर्वांना माहीत आहे. नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी आणि केवल प्रयोगी अव्यय या शब्दांच्या आठ जाती आहेत. या जातींबद्दल आपण विस्तृतपणे पाहू. वाक्यातील महत्त्वाचा घटक म्हणजे शब्द होय. अर्थपूर्ण अक्षर समूहाला शब्द असे म्हणतात. अक्षर समूह जरी असला तरी तो अर्थपूर्ण असेल तरच त्याला शब्द म्हणतात. परंतु सर्वच अक्षर समूहा समूहाला अर्थ असतो असे नाही. काही अक्षर समूह अर्थहीन असतात, जसे इय, ईक, नारा इत्यादी. यांना स्पष्ट असा अर्थ नाही. पण ज्या अक्षर समूहांना अर्थ नसून ही शब्द शब्दांना जोडल्यास त्या शब्दाच्या शब्दाची विशिष्ट रूपे तयार होतात, त्या अक्षरसमूहांना प्रत्यय असे म्हणतात. हे प्रत्यय आहे, शब्दांना जोडून येतात. विकणारा असं नारा, या शब्दाला विक या शब्दाला नारा जोडून आला, जोडून येतात आणि ते विशिष्ट रूपे तयार होतात. त्या अक्षर समूहांना प्रत्यय म्हणतात. शब्दांना जसा अर्थ असतो तसा प्रत्ययांना अर्थ नसतो. प्रत्ययांना स्वतःचा अर्थ नसतो. व्याकरणात शब्दाच्या मूळ रूपाला प्रकृती असे म्हणतात. शब्दाच्या मूळ रूपाला काय म्हणतात? प्रकृती. हे छोटे छोटे शब्द सुद्धा, प्रश्न सुद्धा येत असतात. सहजच एखादा प्रश्न येऊ शकतो की शब्दांना जसा व्याकरणात शब्दाच्या मूळ रूपाला काय म्हणतात. आपण हे वाचलेलं असतं, पण हे डिस्क्रिप्शन वाचताना ओझरत वाचतो आणि आपण लक्षात ठेवत नाही. लक्षात ठेवा, शब्दाच्या मूळ रूपाला प्रकृती असे म्हणतात. तर त्यास प्रत्यय जोडून बदल केल्यास त्याला विकृती म्हणतात. त्याला जर प्रत्यय जोडला तर त्याला विकृती म्हणतात. शब्दांना प्रत्यय जोडून वाक्यात वापरल्यास मात्र त्यांना पद असे म्हणतात. शब्दाला जोडून जर प्रत्यय जोडला आणि त्याला जर आपण वाक्यात वापरलं त्याला पद म्हणतात. शब्द स्वतंत्र असतो तर पदाचा संबंध वाक्याशी असतो. शब्द हा स्वतंत्र असतो, पद असेल तर वाक्याशी संबंधित असतो. शब्द म्हणजे काय? तर समजा पक्षी, पक्षी हा शब्द आहे, हा स्वतंत्र आहे. पक्षी हा शब्द स्वतंत्र आहे, याला कोणत्याही वाक्याची आवश्यकता नाही. पक्षी म्हटलं की अर्थबोध होतो. पण पक्षाची पक्ष्यांची समजा पक्ष्यांची असा ची जर जोडला तर इथं पुढं काहीतरी वाक्य अर्थबोध होण्यासाठी असावा लागतो, तरच हे शब्दाला अर्थ असतो, ह्याला पद म्हणतात. असो, उदाहरणार्थ झाड हा शब्द आहे. बघा आत्ताच सांगितल्याप्रमाणे झाडाखाली हे पद आहे. झाड हा शब्द आणि झाडाखाली हे पद. हे वाचत असताना, हे ऐकत असताना आपल्याला सोपं वाटतं, पण पुन्हा नंतर प्रश्न आल्याच्या नंतर आपण गडबडून जातो. त्यामुळे ह्या गोष्टी आवश्यक आहेत, ह्या लक्षात ठेवा. एकच शब्द वाक्यात वेगवेगळ्या प्रकारची भूमिका करू शकतो. एकच शब्द आहे पण तो एक वेगवेगळ्या वाक्यात वेगवेगळं काम करतो. पाहू, पक्षी फांदीवर बसला. पक्षी फांदीवर, फांदीला जोडून हा शब्द योग्य अव्यय आला. शब्दाला जोडून येणाऱ्या शब्दाला शब्द योग्य अव्यय म्हणायचं. शंकराने पार्वतीस वरले. वरले हा शब्द क्रियापद आहे, पण वर हा तिथं आलेला आहे, तर क्रियापदाचं काम करतोय तो. वर माय तोऱ्यात वावरते. माय पण कोणती? वर माय. मायबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द वर. वर माय म्हणजे विशेषण आहे. पतंग वर गेला. पतंग वर गेला क्रियाविशेषण अव्यय. क्रियापदाला क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगतो हा शब्द, म्हणजे हा क्रियाविशेषण अव्यय आहे. देवाने स्वप्नात मला एक वर दिला. वर म्हणजे वरदान. इथे काय वर, वर हा नाम आहे, नाम काय दिलं तर वर दिला. विशेषण विकारी असले तरी काही विशेषणे अविकारी आहेत. तर क्रियाविशेषण अव्यय अविकारी असले तरी काही क्रियाविशेषणे विकारी सुद्धा आहेत. म्हणजे काय, तर क्रियाविशेषण मी म्हणताना क्रियाविशेषणच म्हटलं का मुद्दाम म्हटलं, तर क्रियाविशेषण क्रियाविशेषण हे अविकारी आहे. क्रियाविशेषण ते आपण पुढील पुढे स्पष्टपणे पाहणार आहोत. आणि क्रियाविशेषण अव्यय हे अव्यय शब्दातच अविकारी आहे. अविकारी म्हणजे अव्यय. इथे आपण शब्दाच्या प्रमुख विकारी व अविकारी अशा दोन जाती आहेत. शब्दाच्या प्रमुख जाती विकारी व अविकारी अशा एकूण आठ जाती. शब्दाच्या जाती आपण आठ पाहणार आहोत. तर या आठ जातीपैकी काही विकारी आहेत आणि काही अविकारी आहेत. म्हणजे दोन प्रकार, दोन जाती, विकारी आणि अविकारी. त्यातील एक एक जात आपण विस्तृत पाहू. आता शब्द.
विकारी म्हणजे सव्यय. विकारी या शब्दाला दुसरा पर्यायी शब्द काय आहे, समानार्थी शब्द काय आहे? सव्यय. व्यय म्हणजे विकार, स म्हणजे होणार म्हणजे विकार होणारा, आणि अव्यय विकार न होणार. अव्यय म्हणजे अविकारी, विकार न होणारा. सव्यय आणि अव्यय या प्रमुख प्रकार आहेत. हे दोन प्रमुख प्रकार आहेत शब्दांच्या जातीचे. तर हे अव्यय आणि सव्यय, सव्यय आणि अव्यय. सव्यय म्हणजे काय? म्हणजे विकारी म्हणजे काय? विकारी म्हणजे काय? तर एखादा शब्द आहे तो वाक्यामध्ये लिंग, वचन, विभक्तीमुळे जर बदल होत असेल, त्यात एकच वाक्य त्यामध्ये एक शब्द, त्याला जर लिंगामध्ये बदल केला नामाच्या, तर तो शब्द जर बदलत, त्याच्यामुळे जर क्रियापद बदलत असेल तर त्याला वि सव्यय म्हणायचं. आणि या लिंग, वचन, विभक्तीमुळे जर ते क्रियापदामध्ये बदल होत नसेल तर त्याला अव्यय म्हणायचं. पहा नाम, कुत्रा, कुत्री, कुत्रे, कुत्र्याने. नावामध्ये बघा अशा प्रकारे कुत्रा ह्या शब्दाबद्दल वेगवेगळे शब्द येऊ शकतात, हे पद येऊ शकतात. सर्वनाम तो, ती, ते, त्याने. आता सर्वनाम झाले. विशेषण, विशेषण म्हणजे नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द. आकारांत असेल विकारी चांगला, इकारांत किंवा उकारांत अविकारी कडू. उकारांत म्हणजे काय? कडू. उ झाले हे कडूतलं उ डू, म्हणून हे अविकारी असतं हे. आणि आकारांत जर असेल तर हे विकारी असते. चांगलाच चांगले होईल, चांगले होईल. कडू मात्र बदलणार नाही, म्हणून त्याला अविकारी. विशेषणाचे सुद्धा दोन प्रकार, विकारी, अविकारी. क्रियापद पळाला, पळाली, पळाली आणि पळाल्याने. इथे सुद्धा बदल होतो. मुलगा पळाला आणि मुलगी पळाली असं जर नामामध्ये जर लिंग बदल केला तर त्याच्या क्रियापदामध्ये बदल होतो, म्हणून याला विकारी असलेला क्रियापद हे शब्दाची जात अशी पाहू. या सर्व जाती विकारी आहेत आणि या जाती अविकारी आहेत. आता अविकारीमध्ये प्रथम क्रियाविशेषण. आकारांत असेल बरा, म्हणजे बरा म्हणजे बराबरी होईल, है ना, बरे होईल, वचन बदल. तर अविकारी ई किंवा उकारांत, हळू म्हणजे हळू हळू मधले उ उकारांत. क्रियाविशेषण अव्यय हे आणि क्रियाविशेषण. शब्दयोगी अव्यय. शब्दयोगी अव्यय म्हणजे शब्दाला जोडून येणारा शब्द. मागे पुढे.
खालीवर. उभयान्वयी अव्यय आणि, पण, किंवा, कारण. उभयान्वयी म्हणजे दोन वाक्यांना, दोन शब्दांना जोडणारे शब्द. आणि केवल प्रयोगी अव्यय वा, छान. एखाद्या आश्चर्यकारक गोष्टीमध्ये, एखाद्या वाक्यामध्ये वापरले जातं, त्यांना केवल प्रयोगी अव्यय म्हणतात. अशा पद्धतीने आपण सव्यय म्हणजे विकारी, अव्यय म्हणजे अविकारी शब्दजाती पाहिल्या. क्रियाविशेषण व क्रियाविशेषण अव्ययातील फरक. क्रियाविशेषण म्हणजे काय आणि क्रियाविशेषण अव्यय म्हणजे काय? तर पहा, लिंगवचन विभक्तीमुळे बदल होतो आणि लिंग लिंग वचन विभक्तीमुळे बदल होत नाही, याला क्रियाविशेषण अव्यय म्हणायचं. कशात बदल होतो? तर क्रियापदात बदल होतो. पहा, तो चांगला खेळतो, खेळतो ती केलं आपण, लिंग बदललं, ती चांगली खेळते झालं, म्हणजे बदल झाला, क्रियापदामध्ये बदल झाला. कशामुळे? तर लिंग बदलल्यामुळे. ते चांगले खेळतात, ते अनेक वचन आहे, वचन बदल केला आपण, तर खेळतात आलं. त्याला चांगले खेळता येते, ला लावला आपण विभक्ती प्रत्यय, चांगले खेळता येते. अशा पद्धतीने बदल होतो. आणि क्रियाविशेषण अव्ययच आहे हा. क्रियाविशेषण अव्यय म्हणजे काय? तर क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणारे शब्द आहेत हे. हे पण हे स सव्य आहेत आणि हे अव्यय आहेत. बघा, हळू चालतो, तो हळू चालतो, हळू चालतो हे हळू म्हणजे काय? क्रियाविशेषण म्हणजे विशेषण, क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगते. कसा चालतो? तर हळू चालतो. कसे चालते? तर हळू चालते. म्हणजे विभक्त या लिंगामुळे बदल झाला. तो हळू चालतो तर ती हळू चालते, चालतो तर चालते झालं, त्या हळू चालतात आणि त्याला हळू चालवते. अशा पद्धतीनं आपण क्रियाविशेषण आणि क्रियाविशेषण अव्ययातील फरक पाहिला. या शब्दांच्या जाती आपण पुढील पार्टमध्ये एक एक करत सर्वच्या सर्व शब्दांच्या जाती पाहणार आहोत. Good bye.